नमस्कार, Sujan Sangopanमध्ये आपलं स्वागत आहे. यापूर्वी चॅनलवर आपण बाळाच्या विकासातील भरपूर उपयुक्त माहितीचे व्हिडिओज पाहिलेले आहेत. लहान बाळाला दररोज वेगवेगळे आणि नवीन पदार्थ दिले तर बाळाला चव बदलही होतो आणि भरपूर सारी पोषकतत्व मिळायलाही मदत होते. आज आपण लहान बाळाला देता येतील असे वेगवेगळे 10 प्रकारचे चविष्ट, पौष्टिक, बाळाचं वजन वाढवणारे आणि बाळ आवडीने खाईल असे पदार्थ पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत न स्किप करता पहा, जेणेकरून आपल्याला त्यावरून वेगवेगळ्या रेसिपीजही तयार करण्यास मदत होईल. चला तर मग आपण सुरुवात करूया. पहिला आहे पौष्टिक असा भात. याच्यासाठी आपल्याला वेगळा स्वयंपाक बाळासाठी तयार करण्याची गरज नाही. आपण जो आपल्यासाठी भात तयार केलेला असतो तो अगदी मऊ शिजलेला आणि ताजा भात घ्या. त्याच्यामध्ये मी थोडासा गूळ आणि dry fruit powder घातलेली आहे आणि ते तुम्ही एका मेशरच्या मदतीने व्यवस्थित मॅश करून घ्या. म्हणजे अगदी 6-7 महिन्याच्या बाळालाही हे मॅश केलेलं आणि मऊ झालेलं अन्न सहज खायला येतं. त्यानंतर मी त्याच्यामध्ये आंब्याचा रस घालून घेते आहे. सध्या आंब्याचा सीझन आहे, त्यामुळे तुम्ही आंब्याचा रस वापरू शकता. त्याऐवजी तुम्ही एखाद्या फळाची प्युरी किंवा एखादं फळ मॅश करूनही घालू शकता. त्याच्यासाठी तुम्ही पपई, केळी, सफरचंद असं फळही मॅश करून घालू शकता. हा पदार्थ खूप चविष्ट, मऊ लागतो आणि अगदी ऐन वेळेलाही तुम्ही बाळाला तयार करून देऊ शकता. चवीला गोड आणि भरपूर पोषणतत्वांनी युक्त असल्यामुळे बाळही हे पदार्थ आवडीने खातं. याची पौष्टिकता आणि चव अधिक वाढवण्यासाठी मी याच्यामध्ये थोडासा खोबऱ्याचा किसही घातलेला आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही याच्यामध्ये थोडीशी जायफळ वेलची पूड किंवा तूप देखील घालून बाळाला देऊ शकतात. हा पदार्थ बाळाचं वजन वाढवण्यासाठी खूप फायदेशीर ठरतो. दुसरा आहे कुळिथाची खिमटी. त्यासाठी मी थोडेसे कुळीथ स्वच्छ धुवून वाळवून घेतलेले आहेत आणि आता हे मी भाजून घेणार आहे. अशा पद्धतीने कुळीथ व्यवस्थित भाजून त्याची पिठी तयार करून तुम्ही हवाबंद डब्यामध्ये 1 महिन्यापर्यंत स्टोअर करून ठेवू शकता. आता हे पिठामध्ये मी थोडंसं पाणी मिसळून घेते, जेणेकरून शिजताना त्याच्या गुठळ्या होणार नाहीत. कुळीथ हा पदार्थ भरपूर पोषण तत्वांनी युक्त असतो. याच्यामध्ये कॅल्शियम, आयर्न, फायबर, वेगवेगळी व्हिटॅमिन्स, मिनरल्सचं प्रमाण खूप चांगलं असतं. कुळिथामुळे लहान मुलांना रक्तवाढीलाही मदत होते. त्यामुळे अशा पद्धतीची कुळिथाची खिमटी तुम्ही बाळाला नक्की देऊ शकता. कुळिथाच्या या पिठाऐवजी तुम्ही घरी बनवलेलं सेरेलॅक किंवा रवा देखील ही रेसिपी तयार करण्यासाठी वापरू शकता. आता पाणी गरम झाल्यानंतर मी त्याच्यामध्ये गूळ घालून घेतलेला आहे आणि आता त्याच्यामध्ये मी हे पीठ घालून शिजवून घेणार आहे. अगदी 4 ते 5 मिनिटांमध्ये ही खीर व्यवस्थित शिजली जाते आणि चवीलाही ही उत्तम लागते. आपण याच्यामध्ये गूळ घातलेला आहे, त्यामुळे गोड चव असल्यामुळे बाळही हा पदार्थ आवडीने खातो. सतत बाळाला गव्हाची किंवा रव्याची खीर, तांदळाचं सेरेलॅक हे देण्याऐवजी कुळीथ हा प्रकारही खूप चांगला आहे. याची पौष्टिकता वाढवण्यासाठी मी याच्यामध्ये dry fruit powder घातलेली आहे.
तर अशा पद्धतीची ही तयार झालेली मऊसूत खूप छान खिमटी बाळाला तयार करून देऊ शकता. तिसरा पदार्थ आहे गाजराची उकड. लहान बाळाला फळं आणि भाज्या दिल्या तर त्या खूप फायदेशीर ठरतात. आपल्याला माहिती आहे गाजर हे व्हिटॅमिन ए, व्हिटॅमिन सी चा खूप चांगला स्रोत आहे. बाळाचं पचन सुधारण्यासाठी, बाळाला सहज पचन होण्यासाठी गाजर खूप मदत करतं. तर मी अशा पद्धतीने गाजराची साल काढून त्याचे छोटे छोटे तुकडे करून घेतलेले आहेत आणि आपण जो डाळ भाताचा कुकर लावतो त्या कुकरमध्येच वरती एका वाटीमध्ये ठेवून मी हे गाजर व्यवस्थित उकडून घेतलेलं आहे. उकडल्यानंतर बाळाला देताना हे गाजर थोडंसं मॅश करून द्या. गाजराला नैसर्गिक गोड चव असते, त्यामुळे याच्यामध्ये वेगळं गूळ किंवा साखर घालण्याची आवश्यकता नाही. बाळाला हे देत असताना तुम्ही याच्यामध्ये थोडंसं तूप घालून दिलं तर हा पदार्थ खूप चविष्ट आणि पौष्टिक लागतो. गाजराप्रमाणेच तुम्ही अशाच पद्धतीने बाळाला सफरचंद, रताळं किंवा इतरही अशा मऊ शिजतील अशा भाज्या बाळाला देऊ शकता. रव्याची खीर आपण बाळाला, परंतु जर तुम्ही अशा पद्धतीने ही खीर दिली तर बाळाचं वजन आणि भूक वाढायला मदत होईल. त्यासोबतच वेगवेगळी पोषण तत्वही बाळाला मिळतील. तर या ठिकाणी मी पॅनमध्ये पाणी गरम करून घेतलेलं आहे आणि त्यामध्ये मी थोडंसं तूप आणि गाजराचा किस घातलेला आहे. गाजराच्या किसाच्या ऐवजी तुम्ही एखाद्या फळाची प्युरी किंवा सफरचंदाचा किस, वेगळ्या फळाचा किसही घालून अशा पद्धतीचं रव्याची खीर तयार करून देऊ शकता. बाळ किती खात आहे त्यापेक्षा बाळ किती पौष्टिक खात आहे ही गोष्ट खूप महत्त्वाची आहे. त्यामुळे बाळाला असे पदार्थ देत असताना ते जास्तीत जास्त पौष्टिक रीतीने तयार करून दिले तर ही गोष्ट बाळासाठी खूप फायदेशीर ठरते. अगदी 2 ते 3 मिनिटांमध्ये ही खीर छान तयार होते, अगदी मऊसूत शिजते आणि याच्यामध्ये आपण गाजर घातलेला आहे त्यामुळे त्याची पौष्टिकता आणि चव दोन्ही वाढायला मदत होते. तर अशा पद्धतीची रव्याची खीर बाळाला नक्की द्या. ड्रायफ्रूटचा रोल, हा रोल अगदी दात नसणाऱ्या बाळालाही आपण हाताने मऊ मॅश करून दिला तर तो खायला मदत होते. प्रवासामध्ये लहान मुलांना देण्यासाठी ही खूप चांगली रेसिपी आहे आणि बाळाचं वजन छान वाढण्यासाठी ही खूप छान रेसिपी आहे. या ठिकाणी मी पॅनमध्ये खसखस घालून ही थोडीशी भाजून घेते आहे. बाळाच्या आहारामध्ये खसखस देण्याचे भरपूर सारे फायदे आहेत. लहान मुलांचं पोट व्यवस्थित साफ होण्यासाठी, झोप शांत लागण्यासाठी खसखस खूप फायदेशीर ठरते. खसखस भाजून घेतल्यानंतर मी त्याच्यामध्ये हे ड्रायफ्रूटही भाजून घेणार आहे. जर बाळाला हे तुम्ही दूध पोळी देत असताना किंवा एखादी खीर देत असतानाही त्याच्यामध्ये हा रोल थोडासा मॅश करून घालून दिला तर त्याचे खूप सारे फायदे बाळाला होतात. आता ड्रायफ्रूट भाजून झाल्यानंतर मी ते मिक्सरला बारीक करून घेतले आणि त्यानंतर मी खजूरही त्याच्यामध्ये भाजून थोडीशी भाजून आणि मऊ करून घेतलेली आहे. तर अशा पद्धतीचं हे छान मऊ वाटण होतं आणि एका पेपरवरती मी त्याचा अशा पद्धतीचा रोल तयार करून घेते आहे. हा रोल तुम्ही प्रवासाच्या वेळी लहान मुलांना काहीतरी पोटभरीचं, पौष्टिक आणि बाळाचा स्टॅमिना वाढेल, भूक भागेल अशा पद्धतीचं देण्यासाठी खूप फायदेशीर आहे. हा अशा पद्धतीचा रोल तयार करून तुम्ही हवाबंद डब्यामध्ये 15 ते 20 दिवसापर्यंत सहज साठवून ठेवू शकता. फक्त लहान मुलांनाच नाही, घरातील मोठ्या व्यक्तींना किंवा शाळेत जाणाऱ्या मुलांनाही हा डब्यामध्ये देण्यासाठी खूप छान पर्याय आहे. याच्यातील ड्रायफ्रूट, मनुके, खजूर, खसखस यामुळे याला अगदी छान चव येते आणि बाळाचं वजन, बुद्धिमत्ता वाढायला खूप चांगला पदार्थ हा तयार होऊ शकतो. पुढचा आहे पोहे आणि रताळ्याची पेज. या ठिकाणी मी काही ड्रायफ्रूट, रताळे आणि पोहे घेतलेले आहेत. ही रेसिपी बाळाचं वजन छान वाढवण्यासाठी खूप फायदेशीर आहे. तर ही रेसिपी तयार करण्यासाठी मी 5 ते 6 तासासाठी हे ड्रायफ्रूट भिजवून घेतलेले आहेत आणि पोहेही मी भिजवून घेतलेले आहेत आणि रताळं उकडून घेतलेलं आहे. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये हे भिजलेले ड्रायफ्रूट, पोहे आणि रताळं सगळं एकत्र करून मी व्यवस्थित वाटून घेणार आहे. अगदी लहान बाळाला जर हे द्यायचं असेल तर ते गाळणीतून गाळून द्या आणि 10 ते 12 महिन्याच्या बाळाला जर तुम्हाला ही रेसिपी द्यायची असेल तर तुम्ही आहे अशी ही बाळाला दिली तरीही चालेल. आता हे व्यवस्थित गाळून झाल्यानंतर मी त्याला अगदी एक उकळी आणून घेते, म्हणजे बाळाला हे सहज पचन व्हायला मदत होईल. तर अशा पद्धतीची पोहे रताळ्याची पेस्ट तुम्ही 6 महिन्याच्या बाळाला पहिला आहार म्हणूनही देऊ शकता आणि भरपूर सारे पौष्टिक तत्व बाळाला मिळायला मदत होते. पौष्टिक बीटाचा भात. ही रेसिपी तयार करण्यासाठी मी हा तांदूळ घेतलेला आहे. अगदी मऊ शिजणारा इंद्रायणी तांदूळ आहे आणि त्याच्यामध्ये बीट स्वच्छ धुवून त्याची साल काढून घेतलेली आहे आणि वरती मी थोडंसं तूप घालून घेणार आहे आणि आपला जो डाळ भाताचा कुकर असतो त्यामध्येच मी हे शिजवून घेणार आहे. बाळाला शक्यतो 1 वर्षाच्या आतमध्ये मीठ दिलं जात नाही, तर अशा वेळी थोडासा वाटीमध्ये वेगळा भात घेतला, खूप छान हा तयार होतो, अगदी मऊसूत शिजतो. बीटामुळे बाळाचे हिमोग्लोबिन वाढायला खूप मदत होते. बीटामध्ये iron, sodium, potassium, phosphorus, calcium, fibre, vitamin C खूप चांगल्या प्रमाणात असतं. शिवाय असे रंगीत रंगीत पदार्थ बाळाला खायलाही आवडतात. अगदी 6-7 महिन्याच्या बाळालाही तुम्ही अशा पद्धतीचा बीटाचा भात तयार करून देऊ शकता. लहान मुलांना रोज रोज तेच तेच पदार्थ खावेसे वाटत नाहीत, त्यामुळे मुलांच्या आहारामध्ये व्हरायटी असणं असतं. तुम्ही जर बाळाला वेगवेगळे अशा पद्धतीचे पदार्थ देत असाल तर भरपूर सारी पोषण तत्वही यामुळे बाळाला मिळतात आणि बाळाचा एकंदर शारीरिक आणि बौद्धिक विकास चांगला व्हायला मदत होते. त्यामुळे असे वेगवेगळे पदार्थ बाळाला तयार करून नक्की द्या. पुढचा आहे मखाण्याची खीर.
या ठिकाणी मी हा मखाणा घेतलेला आहे. हा प्लेन मखाणा आहे, याच्यामध्ये कुठल्याही प्रकारे साखर किंवा मीठ लावलेलं नाहीये. हा मखाणा मी थोडासा भाजून घेते आहे. मखाणा हा आयर्नचा, कॅल्शियमचा खूप चांगला स्रोत आहे. बाळाची भूक वाढवण्यासाठी खूप चांगला मदत करतं. त्यानंतर मी याच्यामध्ये पोहे घातलेले आहेत आणि हे भाजून झाल्यानंतर मी त्याची मिक्सरला पूड करून घेतलेली आहे. ही अशी भाजून मिक्सरला तुम्ही साधारण 1 महिन्यापर्यंत हवाबंद डब्यामध्ये ही पूड तयार करून ठेवू शकता. आता याचं सेरेलॅक किंवा खिमटी बनवण्यासाठी मी पॅनमध्ये दूध गरम करून घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये मी हे मिश्रण घालून शिजवून घेणार आहे. ही खीरही अगदी झटपट शिजली जाते आणि याची पौष्टिकता वाढवण्यासाठी मी याच्यामध्ये सफरचंदाचा किस घातलेला आहे. त्याऐवजी तुम्ही केळी किंवा थंड झाल्यानंतर पपई, इतर कुठल्या फळाचाही प्युरी घालून बाळाला देऊ शकता. चव आणि पौष्टिकता अधिक वाढवण्यासाठी मी याच्यामध्ये थोडासा गूळ आणि तूप घालते आहे. बाळाची भूक वाढवण्यासाठी, वजन वाढवण्यासाठी आणि पचन सुधारण्यासाठी ही रेसिपी खूप फायदेशीर ठरते. त्यामुळे अशा पद्धतीची पोह्याची आणि मखाण्याची खीर बाळाला नक्की तयार करून देऊ शकता. सफरचंदाची खीर अगदी 6 महिन्याच्या बाळापासून आपण आहारामध्ये सफरचंद देणं खूप फायदेशीर ठरतं. आपल्याला माहिती आहे, an apple a day keeps doctor away. त्यामुळे बाळाच्या आहारामध्ये अशा रेसिपीजमधून सफरचंद दिलं तर बाळाला त्याचे भरपूर सारे फायदे दिसून येतात. ही रेसिपी तयार करण्यासाठी मी पॅनमध्ये तूप गरम करून घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये 2 चमचा कणिक घेतलेली आहे आणि ती मी व्यवस्थित भाजून घेते आहे. कणकेच्या ऐवजी तुम्ही बेसन पीठ किंवा रवा देखील किंवा घरी बनवलेलं सॅरेलॅक देखील या रेसिपीसाठी वापरू शकता, जेणेकरून बाळाला वेगवेगळी पोषणतत्व मिळेल, वेगवेगळ्या चवी तयार होण्यास मदत होईल. आता याच्यामध्ये मी थोडंसं पाणी घालून हे शिजवून घेतलेलं आहे आणि त्याची चव आणि पौष्टिकता अधिक वाढवण्यासाठी मी त्याच्यामध्ये जायफळ वेलची पूड, केशर घातलेला आहे आणि सफरचंद किसलेला किस त्याच्यामध्ये मी घालून 1-2 मिनिटाची वाफ आणून घेते आहे. याची चव आणखीन वाढण्यासाठी मी त्याच्यामध्ये थोडासा नैसर्गिक गूळ घातलेला आहे. ही रेसिपी बाळासाठी खूप छान आहे. बाळाचे या रेसिपीमुळे वजन खूप झपाट्याने वाढतं आणि चवीला खूप छान लागत असल्यामुळे बाळ पोटभर आणि आवडीने ही रेसिपी खातं. अशाच पद्धतीची खीर तुम्ही रवा, बेसन पीठ वापरूनही तयार करून देऊ शकता. भोपळ्याची खीर. भोपळ्याची खीर तयार करण्यासाठी मी दुधी भोपळा किसून घेतलेला आहे. आता त्याच्यामध्ये मी थोडंसं तूप घालून ते व्यवस्थित शिजवून घेते आहे. भोपळा शिजत आल्यानंतर मी त्याच्यामध्ये गूळ आणि dry fruit powder घातलेली आहे. भोपळा हा पचनास हलका असतो, पचन सुधारण्यासाठी मदत करतो, ऊर्जा निर्माण करतो, शरीरामधील रोगप्रतिकारशक्ती वाढवतो, बाळाची भूक वाढवायला मदत करतो. त्यामुळे लहान बाळाच्या आहारामध्ये भोपळा देणं खूप फायदेशीर ठरतं. परंतु तो जर अशा पदार्थामधून दिला तर याच्यामधून एखादं फळ, भाजी, कार्बोहायड्रेट, ड्रायफ्रूट, तूप, गूळ असे सगळे पदार्थ जातात आणि एक परिपूर्ण आहार बाळाला तयार होण्यास मदत होते. आत्तापर्यंत आपण पाहिलेल्या सगळ्या रेसिपीज याच पद्धतीच्या आहेत, जेणेकरून बाळाला भरपूर व्हरायटी तुम्ही देऊ शकता. आता भोपळा शिजत झाल्यानंतर मी त्याच्यामध्ये 1 चमचा रवा घालून ही खीर शिजवून घेते आहे. रव्याच्या ऐवजी तुम्ही घरी बनवलेलं सारेलॅक गव्हाचं पीठ, बेसनाचं पीठ अशा पद्धतीची ही खिमटी तयार करून देऊ शकता. ही खिमटी ही चवीला खूप छान लागते, त्यामुळे बाळ आवडीने आणि पोटभर खायला मदत होते. आशा आहे आतापर्यंत आपण पाहिलेले हे 10 पदार्थ तुम्हाला वेगवेगळे पदार्थ कसे तयार करता येतील याची खूप चांगल्या पद्धतीने आयडिया दिली असेल आणि बाळाला अगदी घरी तयार असणाऱ्या सामानामधून वेगवेगळे चविष्ट पौष्टिक पदार्थ जास्तीत प्रकारात कसे करून देता येतील याच्यासाठी मदत झाली असेल. आशा आहे हा व्हिडिओ आपल्याला नक्कीच मदत करणारा ठरला असेल. असेच उपयुक्त माहितीचे व्हिडिओ चॅनलवरती पाहत राहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. परत भेटूया नवीन माहितीसह. Thank you.